आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. डिजिटल जगात मुले कंप्युटर आणि मोबाईलचा वापर अधिक करत असले तरी क्रिकेट खेळण्याचा खरा आनंद हा मैदानावर मिळत असल्याचं चिमुकल्यांनी सांगितलं. पाहूया मैदानावर आनंद लुटणाऱ्या मुलांची हृदयस्पर्शी कथा. तुमचो कॅप्टन कोण? तूं कॅप्टन? नांव कितें तुजें?
मोहसीन.
आं?
मोहसीन.
आं, तुमी हांगा क्रिकेट सद्दां खेळपाक येता? सर, आमी पळयता सद्या सगळीं भुरगीं चड मोबायला वांगडा आसता. तुमकां मोबायला वांगडा खेळपाक आवडना?
ना.
ना? ग्रावंडार येवनूच खेळपाक आवडटा? मोबायलाचेरूय क्रिकेट गेम आसता मरे?
ते आमी खेळना.
खेळना? ग्रावंडार कितें म्हटलें?
वाज येता.
वाज येता? आसा पूण तुमच्या कडेन मोबायल? मोबायल सगळ्यां कडेन आसा? कितें मोबायल कितें यूज करता मागीर तुमी?
गेमां खेळपाक.
केन्ना केन्ना?
PUBG, free fire.
हां, पण क्रिकेट खेळपाक ग्रावंडार आवडटा? आतां कितवीन आसली तुमी सगळीं?
6 7 4 7 4 6 7 आसा.
आं, तुमचे बॉल बी शेणटा मागीर मेळटा तुमकां परते? हय. पळोवया कितें सांगतलो तूं?
मोबायलार खेळपाक आवडना ते.
अरे,
घरा बसून वाज जाता.
हां, आनी घरा तापयना तुमकां ग्रावंडार येता म्हणून? तापयता तरी येता तुमी?
घरा बस, घरा बस सांगता.
हां, मोबायलार खेळ सांगता?
हय.
अरे ना?
ना सांगता.
अरे बापरे, तुमी ग्रावंडारूच खेळपा येता. तुमचे सगळ्यांचे नाव सांगता मग तुझे?
अरहान, मोहम्मद आदिल, मोहसिन, रिहान, आकिब.
Thank you.
Welcome.
Porvorim येथील थेरपी योगा फिटनेसचा पाचवा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. यानिमित्त फिटनेस आणि योगा आसन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमिता सलत्री यांच्या हस्ते या स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न झाले.
म्हजें नांव डॉक्टर लीना देसाय. हांव पर्वरी मांडवी क्लिनिकान प्रॅक्टीस करता आनी म्हज्या एका पेशंटान सांगिल्लें म्हाका की विजया मॅम बरी योगा क्लासीस सुरू केल्या क्लब दी गोवा. सो आमी कितें केलें, आमी सगळीं जॉयन जालीं आनी बरोबर म्हज्या चल्याचे क्लासमेटाच्यो आवयो सगळे आमी वेट गेन आमकां क्रॉनीक प्रॉब्लम आसा, कित्याक आमकां आमी सगळे स्वीट टूथ आशिल्ली लेडीज. सो आमी सगळीं जॉयन जालीं आनी these classes right from pre Covid आमी भरपूर एन्जॉय केल्या. आमचे मेंटल हेल्थ कोविडान, ड्युरींग कोवीड मातशें सेटबॅक जालो, मदीं तांकां डिसकंटिन्यू करचें पडलें, पूण आमकां भरपूर आनंद आयलो कित्याक ती म्युजीक लायताली आनी आमकां इतलें सुंदर आमकां योगा शिकयताली आनी सगळीं सगळ्यांचें फिजिकल, मेंटल आनी इमोशनल हेल्थ खूब इम्प्रूव जालें. So I strongly recommend Vijaya ma'am's classes, not only in Porvorim, all over India, all over the world, कित्याक युनायटेड स्टेट्स साकून सुद्दां तांचे कडेन ऑनलायन क्लासीसांक लोक येता. So wish you all the best, madam and sir.
Vijaya मॅमची classes join केले होते. पहिला मी क्लास ग्रुप जॉईन केला, ग्रुप क्लास जॉईन केला ऑफलाईन. त्याच्यानंतर मग मी पीटीवरती होते त्यांच्याबरोबर आणि बरं, I think पीटीवरती मी भरपूर महिने होते. I think 2-3 वर्ष मी पीटीवरती होते आणि नंतर मी सरांशी पण जॉईन केलेलं आहे. तर पीटीमध्ये जे आमचं आणि त्यांचं जर बॉन्डिंग झालं तर tremendous, it was a family bonding. माझंच नाही पण माझ्या मुलीचं, माझ्या मिस्टरांचं, म्हणजे मी कुठे चुकते, काय चुकते, सगळं होल फॅमिली माझी मॉनिटर करत होती की एवढे ते डेडिकेटेडली त्यांचं क्लास येणार म्हणून आम्ही माझे my husband, my daughter, she will sit next to me or my daughter will sit next to me and she will monitor you where you went wrong.
So and was online classes. त्याच्यामध्ये त्यांचं एवढं बारकाईने लक्ष आहे. इव्हन ऑनलाईन क्लासमध्ये त्यांचं एवढं बारकाई, म्हणजे घारीची नजर म्हणतात ना, तशा टाईप प्रत्येकाकडे त्याची, म्हणजे आपण चुकूच शकत नाही कुठे किंवा चीट करू शकत नाही कुठे. म्हणजे एवढं मी त्याच्यावर पीटीचं एवढं इंटेन्स वर्कआउट केलेलं आहे, तर त्याच्यामुळे माझे भरपूर जे प्रॉब्लेम्स होते, health related problems, knee related problems, have sorted out. So what I suggest you people who are newly joined Vijaya ma'am, please continue with her.
Personally, my experience it is I have PCOD problem, and after my delivery, I have put on 75 kg weight. I just follow her yoga instruction and she give me some diet also. And believe me, now I am 65 kg. So and personally, I am telling कि people बोलते हैं कि ऑनलाइन से कुछ नहीं होता, ये नहीं होता, लेकिन मैंने कभी डिफरेंस नहीं देखा कि ऑफलाइन ऑनलाइन में कोई डिफरेंस है. मुझे तो कुछ नहीं आता था जब मैं 1 kg का डंबल भी नहीं उठा पाती थी. सो बट मैम इतना पुशअप करती थी, नहीं you can do it, you can do it, and finally now I used to put up 4 kg, no ma'am. So she is wonderful teacher and teacher तो बहुत मिलेंगे आपको, लेकिन इनके अंदर जो हॉनेस्टी है ना, डेडिकेट होके सिखाती है. I'm also like some I used to teach children, but there is very less teacher who is dedicated for their work. So best of luck. Thank you so much.
त्याच्यामध्ये काही ना काहीतरी प्रत्येक स्टुडंटमध्ये खासियत आहे. त्यांच्यामध्ये स्वतः काही टॅलेंट लपलेलं आहे, ते आज त्यांना स्वतः समजणार आहे जेव्हा ते सर्टिफिकेट बघणार आहे. त्यांना असं वाटतं की आम्ही फिटनेसमध्ये खूप छान आहोत, पण तसं नाहीये, ते योगामध्ये पण खूप छान आहेत. ते आज त्यांना समजणार आहे की त्यांच्या आतमध्ये काय काय टॅलेंट लपलेलं आहे ते स्वतःला त्यांना माहीत नाही. ते आज मी स्वतः पाहिलेलं आहे आणि आज ते तुम्हाला सर्वांना समजेल. सर्वजण काही जॉबवाले आहेत, काही हाऊसवाईफ आहेत, ते त्यांची सर्व कामं करून सुद्धा येतात. ते ह्याच्यासाठी म्हणजे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांची लहान मुलं आहेत, ते त्यांचे अभ्यास घेतात, भरपूर भरपूर सर्व सर्व कामं करून ते स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देतात. त्याच्यापेक्षा जास्त मोठं काही नाहीये. त्यांनी असा एक्सरसाइज आयुष्यभर करावा अशी माझी इच्छा आहे.
पयलें म्हणजे बायलेन आपूण बायल आसा हे अभिमान बाळगुपाक जाय. एक बायल जें करूं शकता हो दादलो केन्नाच कांय करूं शकना स्वताहून कांयच. बायल मनीस भुरग्याक जन्म दिता, 9 म्हयने पोटान वाडयता म्हणून हो संवसार जाता. आनी आमी सगळीं जाणां कांय मदर इन लॉ नात जाली म्हणजे तिच्या तोंडार काळोख पडटा. नात नाका. I can tell you so many stories, म्हणजे खऱ्यो स्टोरी, पूण आतां टायम ना. I come once again. इतले तिजे ती स्वता बायल, तिजी धुवेगेर बायगेर म्हज्या बाय जाला, बरी क्वेश्चन सांगता ती, पूण सुनेगेर जालो तें अशी तिजी प्रतिक्रिया आसता. तुमकां बरोबर पडटा न्ही कितें सांगता तें? सो जर बायल ना जाल्यार संवसार कसो जातलो? बायलेगेरूच भुरगें जाता न्ही. आनी एक सांगता, सगळ्या बायलांक, इवन तुमकां सुद्दां, तुमकां बाबू जाय, बाबू. आनी देवा कडेन मागता, फोटो दवरता आपल्या समोर, म्हाका येती एकमेव सापडलें की she wanted a girl. <laughs> So हो बाबू तुमी सांगा म्हाका, जस्ट कंपेर करात बाबू आनी बाय. बाबू जाता तो वंशाचो दिवो. हो वंशाचो दिवो 18 वर्सांनी पळय पळय दिवडे करता व्यसनां करून, तो वंशाचो दिवो पेटचे पयलीं सोंपता. वेरेज गर्ल ही वंशाची पणटी. ह्या घरांतल्यान पणटी पेटत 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 घोवागेर गेली आनी कायम ती पणटी. जी आवय बाबू जाय जाय म्हणटा तेन्ना तो लग्न जाता तेन्ना सून ताजी तिजेर हून घालता न्ही, पूण जी धूव आसा ती लग्न जातकीर सुद्दां कोण पयलीं पावता? आवय सून पावता काय चली पावता? तुमी सांगा. When your mother is sick, who is closer to her, daughter in law or daughter? Throughout the life. अशी ही धूव आसता. बायल मनशेन पयलीं म्हणजे स्ट्रॉंग जावपा जाय. जो कोण वाटेर आयलो ताका कशें कितें करपाचें, maybe the husband, maybe the mother in law, maybe anybody, कशेंच वगी रावपाचें ना बायलेन. You have to be physically fit, mentally fit, emotionally fit. सादी मूळ सुद्दां पांय दिला कशी चापता, कशी चापता. कुत्रो माजराची एक फातर मारलो सुद्दां हूं करता पळय, हा करता न्ही. मागीर honey bee, you just throw a stone, what happens? They finish you. दांत काडिल्लो सोरोप सुद्दां फोंडा काडटा. आनी आमी बायलो वगी रावपाचें. I will teach you the first lesson. Don't bear injustice anywhere. Maybe in the house, maybe in the office, wherever you go, you just fight against it. एक Medha Patkar, you heard about her, Narmada Bachao Medha Patkar. She had come to Goa when I was small. She had taught me two lines. तिने म्हाका झाशीच्या राणीची मोनोलॉग शिकयलो. आनी ते दोन ओळी she always told me, you put yourself into practice and you teach all the ladies. तातूंत दोन वाक्य अशें आशिल्ल्यो. झाशीची राणी इंग्रजाक सांगता, स्त्री नाहक विवस ती गेली की तिनं विषारी नागीण व्हावं, जळती ज्वाला व्हावं, प्रलयकाळची वीज व्हावं. लक्षात दवरात. आनी हांव बायलां शिकयता आनी हांवूय करता. योगा हो घरा बसून जायना. योगा हो खंय करता तो कोण उलो मारता, च्या दवरलो तुवें ती वतली भुरगीं मम्मी म्हणटा, घोव आनी उलो करता. It is not possible. Yoga is the thing that you have to concentrate, सारकें लक्ष दिवन त्या वेळार करपा जाय. घरान तुमचो योगा आनी भोगा जातलो. So best thing you come here आनी तुमी सारकें रेगुलर करात. I do repeat, तुमी तुमचे पयले म्हणजे स्वता खातीर जगात, स्वता खातीर जगपा खातीर तुमचें आरोग्य राखात आनी तुमचें आरोग्य राखपा खातीर तुमी थ्रू कायम विजया मॅडम कडेन योगा शिकात.